मित्रांनो, वृद्धापकाळात सगळ्यांनाच आणि हल्ली हल्ली तर 40-50 वर्षांच्या व्यक्तींना देखील सकाळी उठल्यानंतर कधी शरीरातून अगदी गळून गेल्यासारखं वाटतं, आतून शरीर संपूर्ण जड झाल्यासारखं वाटतं आणि शरीरात एक वेगळाच थकवा अंगात जाणवतो. अजिबात उठायचं बळ नाही असं वाटतं, हातपायात ताकद उरली नाही असं वाटतं, अंग अगदी ढिलंसं वाटतं आणि मनात येतं की फक्त अंथरुणातच पडून राहावं. तर यासाठी काय करावं? चला तर आपण या आजच्या व्हिडिओमध्ये ते जाणून घेणार आहोत. व्हिडिओ थोडासा आजचा वेगळा आहे, पण वृद्धापकाळात आपली काळजी कशी घ्यायची आणि हेल्दी कसं राहायचं हे आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत मित्रांनो. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कधी असं वाटतं का की शरीराच्या वेगळ्या भागामध्ये थोडंसं दुखतंय, दुखत राहतंय, मसल्स अगदी तणाव वाटतोय, सांधे दुखल्यासारखे वाटतात आणि अंगात हलकासा कडकपणा जाणवतो? तर हे सगळं वारंवार होत असेल तर याच्याकडे अजिबात दुर्लक्ष करू नका, कारण हे शरीराच्या आतून येणाऱ्या कमजोरीचे मोठं लक्षण असतं. आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे यासाठी ना कोणतं महागडं औषध घ्यावं लागेल, ना कुठल्याही मोठ्या उपचारांची गरज पडेल किंवा आपल्याला टॉनिक किंवा विदेशी टॅबलेट घ्यायची सुद्धा गरज नाही. शक्ती आणि ऊर्जा मिळवण्यासाठी घरात असलेल्या अशा दोन गोष्टी आहेत ज्या अगदी स्वस्त, सहज मिळणाऱ्या पण प्रभाव मात्र अफलातून आहेत. या दोन गोष्टी योग्य वेळेत आणि योग्य पद्धतीने रोज घेतल्या तर शरीर परत एकदा ताजंतवानं, मजबूत आणि ऊर्जावान वाटायला लागतं. या दोन वस्तूंची महत्त्वाची गोष्ट म्हणजे दिसायला अगदी साध्या आहेत, पण त्यांचा परिणाम अगदी महागड्या ट्रीटमेंटपेक्षा काही कमी नाही आहे. तुमचं वय 40, 50 किंवा 60पेक्षा जास्त असू द्या, तरीसुद्धा या दोन गोष्टी शरीरात पुन्हा एकदा तीच ताकद आणि तोच उत्साह भरून आणतात जी कधी काळी 25-30च्या वर्षांची असते. या गोष्टी आतून शरीराला ऊर्जा देतात, पचन सुधारतात, रक्त शुद्ध करतात, स्नायू पुन्हा सक्रिय करतात. जेव्हा तुम्ही या गोष्टी ठरवलेल्या वेळेला आणि योग्य पद्धतीने घेण्यास सुरू करता तेव्हा लगेचच तुम्हाला फरक जाणवायला लागेल मित्रांनो. कमकुवत झालेले शरीर बळकट, तीव्र आणि सक्रिय झालेले तुम्हाला जाणवू लागेल. या गोष्टी केवळ थकवा किंवा अशक्तपणा दूर करत नाहीत, तर शरीरात लपून बसलेल्या काही जुन्या दुखण्यांच्या तक्रारीसुद्धा बाहेर काढतं, ज्यामुळे शरीरात साचलेली घाण म्हणजेच टॉक्सिन्स नैसर्गिकरित्या बाहेर पडतात, अवयवांना परत ताजेतवानापणा मिळतो आणि जे पोषणद्रव्य आधी मिळालेली नव्हती त्यांची भरपाई हळूहळू व्हायला लागते. मग प्रश्न असा येतो की ह्या गोष्टी कोणत्या आहेत आणि त्या कशा घ्याव्यात, याचं सविस्तर उत्तर आपण पुढे व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पहिली गोष्ट म्हणजे आहे शेंगदाणे. तो शेंगदाणा जो आपण लहानपणापासून खात आहोत, आपल्या घरातील भाज्यामध्ये तो वापरला जातो किंवा आपण शेंगदाण्याची चटणी करून सुद्धा ते खात असतो. ते बाजारात वेगवेगळ्या प्रकारात, रंगात आणि आकारात आपल्याला आढळतात, पण ते घेणं म्हणजे कुठलेही शेंगदाणे घेणे नाही, तर ते खरेदी करत असताना देशी आणि लहान आकाराच्या म्हणजे गावठी शेंगदाणे सगळ्यात जास्त फायदेशीर ठरतात. कदाचित तुम्हाला वाटेल की शेंगदाण्यासारखी एवढी साधी सोपी गोष्ट काजू, बदाम, अक्रोडपेक्षा जास्त उपयोगी ठरू शकते का? तर हो, हे सत्य आहे. जर का तुम्ही शेंगदाण्याचं सेवन ठराविक प्रमाणात योग्य वेळेस आणि नियमित सुरू केलं तर ते तुमच्यासाठी एक जबरदस्त आणि फायदेशीर टॉनिक बनू शकतं मित्रांनो.
आता आपण हाडांपासून बघूया की जर का गुडघ्यामध्ये सतत दुखणं, कमरेत कडकपणा किंवा हाडं ठिसूळ झालेली असली किंवा हाडामध्ये नेहमी टनाटन असा आवाज येतो तर लक्षात घ्या, तुमच्या शरीरातील कॅल्शियमची कमतरता निर्माण झाली आहे आणि ही कमतरता भरून काढण्यासाठी शेंगदाणे खूप उपयोगी ठरू शकतात, कारण त्यात भरपूर प्रमाणात नैसर्गिक कॅल्शियम असतं जे हाडांना आतून बळकट करतं. बळकटच करत नाही तर शेंगदाण्यात मॅग्नेशियमही भरपूर प्रमाणात असतं, जे शरीरात कॅल्शियम नीट शोषलं जावं यासाठी खूप महत्त्वाचं असतं. म्हणजेच आता तुम्हाला वेगळं महागडं मॅग्नेशियम सप्लिमेंट घेण्याची गरज नाही. मॅग्नेशियम फक्त हाडांसाठीच नाही तर आपल्या नसा, न्यूरॉन्स आणि संपूर्ण मज्जासंस्थेसाठी अत्यावश्यक असतात. जर का हातापायांमध्ये झणझण्या येत असतील, मुंग्या आल्यासारखं वाटत असेल, अशक्तपणा, थरथर किंवा बधीरपणा जाणवत असेल तर समजून घ्या की तुमच्या नर्व्हस सिस्टममध्ये अशक्तपणा आला आहे. अशा वेळेस शेंगदाणे खाणं हे अत्यंत उपयुक्त आहे. स्वस्त आणि प्रभावी घरातच मिळणारा एक उपाय आहे. जर का तुमचे हात वारंवार बधीर होत असतील, अंगाला हलकासा झटका जाणवत असेल, स्नायूमध्ये दुखणं किंवा चालताना अंगात एक वेगळीच सनसनाटी वाटत असेल तर हा संकेत असतात की तुमचं न्यूरॉन्स कमकुवत होत आहेत. जर का हात थरथरतात, वस्तू उचलताना कंपन येतात, कुठल्याही गोष्टीत लक्ष लागत नाही, केस गळायला लागले आहेत किंवा डोळ्यांची दृष्टी कमी होऊ लागली आहे तर हे सगळं शरीरातील जीवनसत्व आणि खनिजांची कमतरता असल्याचे लक्षणं आहेत. शेंगदाण्यात व्हिटॅमिन बी, व्हिटॅमिन B6 आणि व्हिटॅमिन ई चांगल्या प्रमाणात असतात, जे या सर्व समस्या दूर करण्यासाठी मदत करतात. व्हिटॅमिन ई हे अतिशय प्रभावी अँटीऑक्सिडंट आहे, जे शरीरातील फ्री रेडिकल्स नष्ट करतात. त्यामुळे चेहऱ्यावरील सुरकुत्या, डाग, मुरूम कमी होतात आणि त्वचेला तसंच पेशींना ताजेपणा देतात. याचबरोबर शेंगदाण्यात झिंक, फायबर, लोह, पोटॅशियम असं हेल्दी फॅट्स आणि प्रोटीन हे सगळे पोषणद्रव्ये हे भरपूर प्रमाणात असतात, जे शरीराची कार्यप्रणाली संतुलित ठेवतात. हे तुमचं पचनशक्ती सुधारतात आणि शरीराला आतून बळकटी देतात. म्हणून जर तुम्हाला अन्न नीट पचत नसेल, गॅस होत असेल, अपचन किंवा बद्धकोष्ठतेची तक्रार नेहमी राहत असेल तर शेंगदाण्याचं सेवन हे तुमच्यासाठी अगदी योग्य आणि फायदेशीर उपाय आहे. आता विचार येतो की हे सगळं कधी आणि कसं घ्यायचं, किती प्रमाणात घ्यायचं आणि याचबरोबर कुठली वस्तू खायची ज्यामुळे शेंगदाण्याचा प्रभाव आणि त्याचे फायदा आपल्याला दुप्पट पटीने मिळू शकतो. तर ती वस्तू म्हणजे जी आहे ती आहे मनुका. तर मित्रांनो, तोच मनुका जो आपण वाळवलेले द्राक्ष म्हणून वापरत असतो. हा मनुका वेगवेगळ्या रंगात आणि प्रकारात आपल्याला मार्केटमध्ये मिळतात. काही लोक पिवळ्या प्रकारचे मनुका घेतात तर काही लोक गडद रंगाचे थोड्या मोठ्या आणि महाग मनुका घेत असतात. पण जर का तुमच्या घरी कुठलाही साधा मनुका असेल तर तुम्ही त्याचा वापर करू शकता.
कारण ती सुद्धा एखाद्या औषधापेक्षा काही कमी नाही. शेंगदाणे आणि मनुके नेहमी कधी आणि आपण किती प्रमाणात घ्यायचे, तर हे आधी लक्षात घ्या. मनुका हे आरोग्यासाठी किती जबरदस्त फायदेशीर आहे. जर तुम्हाला रोज मनात तणाव, डोकं जड वाटत असेल, छोट्या छोट्या गोष्टींवर सतत विचार येत असतील, झोप लागत नसेल, तर तुमच्या शरीरात हार्मोन्सचा समतोल बिघडलेला असतो. अशावेळी मनुका हे अमृतासारखं काम करतात. मनुकामध्ये पोटॅशियम भरपूर प्रमाणात असतं. हे हृदयाच्या आरोग्यासाठी सुद्धा खूप खूप फायद्याचं आहे. जर का तुम्ही दररोज मनुका ठराविक वेळेला खाल्ला तर तुमचं हृदय बळकट राहतं आणि हृदयाशी संबंधित आजार जसं की ब्लॉकेजेस, उच्च रक्तदाब आणि हार्ट अटॅक यासारख्या समस्या दूर राहतात. मनुका शरीरात पोषण तत्वांची कमतरता भरून काढतात आणि विशेषतः जे लोक वारंवार बद्धकोष्ठतेने त्रासलेले असतात त्यांच्याकडे ते खरंच एखाद्या चमत्कारापेक्षा काही कमी नाही. त्यामुळे पचनक्रिया सुधारते आणि त्या गोडसर असतात, त्यामुळे खाणंही सोपं वाटतं. जर का वारंवार पोटात गॅस होण्याची समस्या असेल, छातीत जळजळ होत असेल, पोट जड वाटत असेल, कधीकधी दातांमध्ये सुद्धा ताण जाणवतो, तर अशा सगळ्या त्रासांमध्ये मनुका खूप आरामदायी आहे किंवा आराम देतं. रात्री झोपताना पोटातलं आम्ल गळ्यापर्यंत येतं आणि त्यामुळे तोंडाची चव जाते. ही सगळी लक्षणं गॅसमुळे होतात आणि अशा वेळेससुद्धा मनुका उपयोगी ठरतात. त्याचबरोबर मनुका रक्त वाढण्यास देखील मदत करतात, पण साखर वाढत नाही म्हणून ते डायबिटीज असणाऱ्यांसाठी सुद्धा एक प्रकारे सुरक्षित पर्याय आहे. हाय ब्लड प्रेशर असणाऱ्यांनाही हा फायदा होतो. मनुका केस घनदाट आणि चमकदार बनवतात, चेहऱ्यावर उजळपणा आणतात, कारण त्यात भरपूर प्रमाणात खनिज आणि जीवनसत्व असतात, जे आपल्या त्वचेसाठी आणि केसांसाठी, हाडांसाठी अतिशय आवश्यक असतात. महत्त्वाचा प्रश्न म्हणजे मनुका आणि शेंगदाणे कधी आणि कसे खावेत? जर का तुम्हाला नेहमी अंग जड वाटतं, थोडं चाललं की थकवा येतो, सांधे अखडतात, स्नायूमध्ये ताण दुखणं जाणवतं, तर हा उपाय तुमच्यासाठी योग्य आहे. शेंगदाण्याचं प्रमाण ठरवण्याचा सोपा उपाय म्हणजे जितके शेंगदाणे तुमच्या एका मुठीत मावतील तितकं प्रमाण पुरेसं आहे. तुम्ही लहान असाल, मोठे असाल किंवा वयोवृद्ध असाल, प्रत्येकाने आपल्या मुठीनुसारच माप घ्यायचे. मग एका वाटीत ते शेंगदाणे टाकायचे. आता मनुकाबद्दल बघूया. 10 ते 12 आपल्यासाठी पुरेसे असतात मनुके. ते फक्त स्वच्छ पाण्याने धुवून रात्री एका वाट्यात पाण्यात भिजून ठेवायचे. त्याचवेळी शेंगदाणेसुद्धा पाण्यात टाकायचे. जेव्हा दोन्ही एकत्र भिजतात तेव्हा त्यामधील पोषण ॲक्टिव्ह होतं आणि शरीरात लगेच परिणाम दिसू लागतात. त्यातले विटॅमिन्स आणि मिनरल्स सकाळी खाल्ल्यानंतर लगेच कामं करू लागतात. म्हणून सकाळी उठल्यावर सर्वात आधी ही भिजवलेली मनुके आणि शेंगदाणे हळूहळू मात्र चावून चावून खायचे. मिक्सरमध्ये थोडं पाणी टाकून ते तुम्ही क्रश करून घेऊ शकता आणि ते ग्लासभर पिऊ शकता. हवं असेल तर शेंगदाण्याची साल तुम्ही काढून टाकू शकता. तशीच ठेवली तरीसुद्धा चालतं. हे सगळं तुमच्या सोयीनुसार आणि आवडीनुसार तुम्ही करू शकता.
ते क्रश केलेलं किंवा बारीक केलेलं पिणं नको असेल तर तुम्ही ते सलाडमध्ये टाकूनसुद्धा खाऊ शकता. पण जर हे रोज आणि नियमितप्रमाणे योग्य प्रमाणात घेतलं मित्रांनो, तर शरीरात अफाट फायदे होतात. ताकद भरपूर येते, रोजचा थकवा दूर होतो, नसामधील अडथळे नाहीसे होतात, गाढ झोप लागते आणि तणाव, अस्वस्थपणा हळूहळू कमी होऊ लागतो. पचनशक्ती सुधारते आणि पोट व्यवस्थित असतं. आणि पोट व्यवस्थित असलं की शरीरातील 90% त्रास आपोआपच कमी होतो असतो. वय वाढलं की शरीरातील प्रोटीन कमी होऊ लागतं आणि लघवी करताना जर त्यात पांढरा फेसासारखं काही दिसत असेल तर ते प्रोटीन बाहेर जाते याचं लक्षणं असतात. जेव्हा शरीरात प्रोटीन कमी होतात तेव्हा स्नायूंना अशक्तपणा जाणवतो आणि ही समस्या वृद्धांमध्ये जास्त आढळते. म्हणूनच शेंगदाणे आणि मनुका यांचा हा घरगुती उपाय खूप प्रभावी ठरतो. हे केवळ स्नायूंना बळकट करण्यासाठी नाही तर पूर्ण शरीराला आतून ताकद मिळवून देण्यासाठी आहे. तसंच शरीरात प्रोटीनची कमतरता असेल तर तीही हळूहळू भरून निघते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा उपाय एकदम सोपा, स्वस्त आणि प्रभावी आहे. कोणताही वृद्ध व्यक्ती, माणूस कोणत्याही वयात हा उपाय सहज करू शकतो आणि त्याचे आपल्याला अफलातून जबरदस्त फायदे बघायला मिळतात. म्हणून आता अजिबात वाट न बघता मित्रांनो, आजपासूनच याला रोजच्या सवयीमध्ये समाविष्ट करून घ्या आणि स्वतःवर विश्वास ठेवा. काही दिवसातच याचे परिणाम तुमच्या शरीराला जाणवतील. त्याचबरोबर रोज थोडंसं चालणं आणि हलका-फुलका व्यायाम करणं अजिबात करायला विसरू नका. हा थोडी हालचाल, थोडा श्वासांचा व्यायाम याने भरपूर बदल घडून येऊ शकतो. सर्व मित्रमैत्रिणींनो, आपण या व्हिडिओमधून पाहिलं की आपण आपल्या शरीराची काळजी कशी घ्यायची आणि हेल्दी कसं राहायचं. तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ, वेगळा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आज आपण एक कथा नाही बघितली तर आपण आपल्या शरीराची काळजी कशी घ्यायची ही बघितलं या व्हिडिओमध्ये. त्याबद्दल आणखी तुम्हाला माहिती बघायला आवडेल का? कमेंटमध्ये मला यस नक्की टाईप करा. आपण यावरती व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये किंवा कथेमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या, स्वस्थ रहा.